नमस्कार मित्रांनो, एका चहा विक्रेत्याने आग लागल्याचं ओरड केली आणि Ajit Pawar आंनी सांगितली जळगाव रेल्वे अपघाताची घटनेचं कारण काय आहे. ही जळगावची कहाणी हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. जळगावच्या पाचोरा तालुक्यातील पडधाडे गावाजवळ बावीस जानेवारी रोजी मोठा रेल्वे अपघात घडला. पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची अफवा पसरल्यामुळे प्रवाशांनी गाडीतून उड्या मारल्या. मात्र त्याचवेळी समोरून भरधाव वेगाने येणारी कर्नाटक एक्सप्रेसने अनेक प्रवाशांना चिरडले. त्यात तेरा प्रवाशांचा मृत्यू झाला आहे, तसे अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान हा अपघात नेमकी कसा घडला, या अपघातासाठी कोण जबाबदार आहेत याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी तेवीस जानेवारी रोजी माध्यमांशी बोलताना दिली. एका चहा विक्रेत्याने रेल्वेतील एका डब्यात आग लागल्याची ओरड केली, त्यामुळे प्रवाशांनी घाबरून खाली उड्या मारल्या. मात्र ही घटना फक्त आणि फक्त अफवामुळेच घडली अशी माहिती Ajit Pawar यांनी दिली. नेमकी Ajit Pawar काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. जळगावमध्ये रेल्वे अपघाताची घटना घडल्यानंतर मंत्री गिरीश महाजन यांच्यासह जिल्हाधिकारी आणि स्थानिक प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून मदत कार्य केलं. ही घटना अतिशय दुर्दैवाची आहे. या घटनेची माहिती आम्ही घेतली. माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलं की रेल्वेच्या एका डब्यातील रसोईतील एका चहा विक्रेत्याने डब्यात आग लागली म्हणून ओरडाओरड केली. आग लागली या भीतीने त्या पूर्ण डब्यात गोंधळ उडाला. तो गोंधळ पाहून शेजारच्या दुसऱ्या डब्यातही मोठा गोंधळ निर्माण झाला. तेव्हा काही प्रवाशांनी घाबरून स्वतःचा जीव वाचवावा म्हणून रेल्वेतून खाली उड्या मारल्या अशी माहिती Ajit Pawar यांनी दिली. तसेच रेल्वे वेगाने असल्यामुळे काही प्रवाशांना उतरता आलं नाही, त्यामुळे कोणीतरी रेल्वेची साखळी ओढली, त्यामुळे रेल्वे थांबले आणि प्रवाशांनी खाली उतरले. मात्र त्याचवेळी दुसऱ्या शेजारच्या रेल्वे ट्रॅकवरून कर्नाटक एक्सप्रेस अतिशय वेगाने आली आणि रुळावरील प्रवाशांना चिरडलं. त्यानंतर ती गाडी पुढे काही अंतरावर जाऊन थांबली. या घटनेचा आतापर्यंत तेरा जणांचा मृत्यू झाला आहे. यातील दहा लोकांनी ओळख पटली आहे. अद्याप तीन लोकांची ओळख पटलेली नाही. तसेच ही घटना निव्वळ अफवामुळे घडली आहे अशी माहिती उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.